आज एक आपण वेगळ्या विषयावर बोलत आहोत. आपलं स्थान एखाद्या व्यक्तीच्या मनात काय आहे हे ओळखण्यासाठीची एक साधी टेस्ट आहे. तर एक उदाहरण देतो. आता समजा एखादा संजय नावाचा मुलगा आहे, तर त्या संजयला वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे लोक हाक मारतात. काही लोक काय म्हणणार, संजू म्हणणार. तर संजू ज्यावेळी उकार लागतो ना कुठल्याही नावाच्या मागं, संजू, संजयला संजू, राजेंद्रला राजू, असं उकार लावून ज्यावेळी बोलतात ना लोक, त्यावेळी ते त्या लोकांचा तो लाडका असतो. ज्याचे आपण लाड करतो म्हणतो ना थोडक्यात, तू खूप लाडका आहेस माझा, त्याला आपण उकार लावून बोलवतो. तर जो संजय आहे त्याला जी लोकं संजू म्हणणार ना, ती त्याच्यावर त्याला त्याचे त्यांचे ते तो लाडका असतो. दुसरी गोष्ट, कोण संजया म्हणणार, संजया म्हणजे राजेंद्र असला तर राजा, संजय असला तर संजया, असं य लावणारी जी लोकं असतात, प्रत्येकाला य लावलं जातंच. तर य लावून जे बोलवतात ना, ते तुमच्या त्यांच्या मनात तुमच्याबद्दल खूप मनापासून प्रेम असतं. म्हणजे अगदी ते तुम्हाला अगदी जीवाचा सखा समजतात. आणि हे विशेषतः मैत्रीमध्ये जास्त अशा पद्धतीने हाक मारली जाते. संजया, राजा असं य य य लावायचं प्रत्येक नावाला. तर त्यामुळं जी लोकं तुम्हाला अशा पद्धतीने हाक मारतात ती तुम्हाला क्लोज असतात, तुमच्या मनाला मनानं ती तुमच्याशी क्लोज असतात. त्याच्यानंतर जी सरळ नाव जसं आहे तसं उच्चारणारी जी लोकं असतात, तर आता संजय आहे तर संजय म्हणून हाक मारणारी जी असतात, संजय आहे का, तर ही लोकं जी असतात ही एकतरी त्यांच्या मनात तुमच्याबद्दल जास्त रिस्पेक्ट असतो, आदर असतो, किंवा ते तुमच्या एवढे क्लोज नसतात. मग ज्यावेळी जी एखादी व्यक्ती तुमच्या खूप क्लोज नसते तर ती तुमचं नाव घेऊन तुम्हाला सरळ नाव घेऊन बोलवणार. तर अशा पद्धतीने असतं. मुलींच्यामध्ये सुद्धा असंच असू शकतं. आता एक समजा एखाद्या मुलींचं नाव सुनीता आणि वनिता आहे, तर त्यांच्यामध्ये मात्रे लागतात. म्हणजे आता कसे, तर जी लोकं आता पहिला ह्याच्यासारखंच, म्हणजे जिथं उकार लागतो ना, म्हणजे संजूसाठी कसं मी सांगितलं तसं सुनीता असेल तर तिथे तिला जे कोणी सोनू म्हणून हाक मारतील, वनिता असेल तर वनू म्हणून हाक मारतील, ते त्यांची ती लाडकी असते. विशेषतः हे घरचे लोक किंवा रिलेटिव्ह वगैरे असे अशा पद्धतीने हाक मारतात, संजू, वनू, हे सोनू, वनू वगैरे असं, तर ते त्यांची ती लाडकी असते, त्यामुळे तशा पद्धतीनं उकार लागतो. दुसरं, मुलींच्यामध्ये जसं मुलांच्यामध्ये या लागतं तसं मुलींच्यामध्ये मात्रा लागतो. मात्रा म्हणजे कसं, आता सुनीताचं नाव सुने, वनिताचं नाव वने, अशा पद्धतीने ज्यावेळी हाक मारली जाते त्यावेळी ती त्यांची फ्रेंड्स असण्याची शक्यता दाट असते. म्हणजे ज्या मैत्रीमध्ये मग त्या जे तुम्हाला अशी हाक मारतात ना, सुने वने, ते तुमच्या खूप क्लोज आहेत, त्यांचं तुमच्यावर खूप प्रेम आहे, ते तुमच्या अगदी मैत्री असणार, घट्ट असणार, अशा पद्धतीने किंवा अगदी मनापासून ते तुमच्याशी हे करत असतात. ती लोकं तुमच्या तुम्हाला अशी हाक मारतात. आणि जी मगाशी सांगितलं तसं जी तुमचा आदर करतात किंवा तुमच्यापासून अंतर आहे, म्हणजे तुमच्या फार क्लोज नाही आहे, ती तुमचं डायरेक्ट आहे तसं नाव घेणार, सुनीता, वनिता वगैरे असं डायरेक्ट आणि हाक मारणार. तर अशा पद्धतीनं जो समोरचा माणूस आपल्याला ज्या पद्धतीनं हाक मारतोय त्या पद्धतीनं आपण ओळखू शकतोय की ह्या माणसाच्या मनामध्ये आपल्याबद्दल कोणत्या पद्धतीची भावना असू शकते. आता मी जे क्रायटेरिया दिला त्या पद्धतीनं हा एक साधारण अंदाज आहे, असंच काय असेल असं नसतं, पण यावरून आपल्याला थोडंसं लक्षात येतं. Thank you.